हाय हॅलो नमस्ते, मी मंदा, Anganwadi no thirteen चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत E C C E day म्हणजेच बालसंगोपन दिवस कसा साजरा करायचा. चला तर, हा दिवस आपण प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला साजरा करतो. आपल्याला तशी लिंकच येते आणि ती लिंक भरायची असते. त्यासाठी आपल्याला प्रोग्रॅम घ्यावा लागतो आणि तो सबमिटही करायला लागतो. आज आम्ही E C E day शाळेत साजरा करायचं ठरवलं. त्यासाठी पालकांना बोलवलं व मुलांनी त्यांचं स्वागत केलं आणि त्यांच्यासाठी छोट्याशा गाण्यानं सुरुवात झाली. यामध्ये मुलांनी पालकांच्या साठी अंकांचं गाणं म्हणून दाखवलं व त्याच्या कृतीही करून दाखवल्या. प पालकांना ते खूप आवडलं. पालकांनी सहभाग घेतला आणि त्यांच्या मुलांना शिकवण्यास चालू केलं.
हे किती मोज हे हे किती आहे? हे किती आहे?
एक.
एक दोन म्हणतोयस का नाही? मग हे किती आहे? एक. आणि हे
पांडवेच किती आहे? हे किती?
टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
हे किती आहे? हे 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 हे.
बालक आणि पालक यांच्या सहभागाने आजचा E C E day पूर्ण झाला. आता आपण पाहणार आहोत E C E डेची लिंक कशी भरायची.
स्टार्ट.
चला तर
अक्षरा चल.
जाणार आहोत टीचर्स प्रोग्रॅमिंग म्हणजेच टी पीच्या ग्रुपवर आणि तिथं जाऊन आपण ही लिंक ओपन करणार आहोत. आता आपण लिंक ओपन करत आहोत. आता ही लिंक ओपन झाली. इथं आपल्याला जिल्ह्याचं नाव घालायचं. तुमचा कोणताही जिल्हा असेल त्याचं नाव निवडायचं आणि खाली आपण जाणार आहोत. आता प्रकल्पाचं नाव निवडायचं. तुमचा कोणताही प्रकल्प असेल त्या प्रकल्पाचं नाव निवडायचं. खाली बीटचं नाव नि घालायचं. त्याच्याखाली आपल्या अंगणवाडी केंद्राचा अकरा अंकी तो जी डिजिटल कोड आहे तो घालायचा. त्याच्याखाली अंगणवाडी सेविकेचं म्हणजे आपलं स्वतःचं नाव घालायचं.
आता आपला दहा अंकी मोबाईल नंबर घालायचा. आता आपण आयोजित केलेल्या दिवसाची तारीख घालायची. मी आज केला म्हणून आजची तारीख घातली. उपस्थित पुरुषांची संख्या किती होती घातली. आता आपण महिलांची संख्या किती आहे ती घालणार आहोत. आणि त्यांना काही स समस्या असतील किंवा सूचना दिल्या असेल पालकांनी किंवा त्यांचे अभिप्राय काय असतील ते घालायचं. आमच्या पालकांना खूप आवडला. आता ह्या याचा आपण फोटो सबमिट करणार आहोत. त्यासाठी आपण तिथे क्लिक केलं आणि ह्या ई सी ई डेचा मी फोटो सिलेक्ट केला आणि तिथं आता आपण डन केला. इथं तुम्ही बघाल हा फोटो आला. आता इथं आपण सबमिट करायचा. आता सबमिट झाल्यानंतर थोड्या वेळानं आपल्याला ओके असं येईल, तुमचा फॉर्म सबमिट झाला आहे. आता इथं आलं बघा, सक्सेसफुली सबमिटेड, एक दोन तीन चार झालं. ओके. असं करून आपण आपला फॉर्म तर भरू शकतो. आपला व्हिडिओ नक्की सांगा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि संपूर्ण माहिती ऐकल्याबद्दल धन्यवाद. Thank you.